कार्यकारी संयोजक आणि मुख्य संयोजकाच्या आणि संपूर्ण मुख्य प्रतिनिधींच्या, सल्लागारांच्या आणि आपल्या अभ्यास मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आजचा जो 11 डिसेंबरचा जो मोर्चा आहे, तो ऐतिहासिक मोर्चा आहे. आज जर आपल्याला जर समजा योग्य पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या मागण्या समजून घेतल्या नाही, कित्येक दिवसापासून आपण ओरडतोय, परंतु मात्र अजूनही आपल्याला समजून घेतलं नाही. आपण संविधानिक गोंड गोवारी आहोत. आपण कोण आहोत? आपण सर्व गोंड जमातीच्या उपजमातीचे गोवारी म्हणजे गोंड गोवारी आहोत आपण. आणि हे समजून सांगण्याचा प्रयत्न करण्यासाठी 2024 पासून आपण सतत आंदोलने करत आहोत. आपल्या उपोषणकर्त्यांनी सन्माननीय किशोरभाऊ चौधरी, सन्माननीय चंद्र, अनेक आपले धरणे आंदोलन झालेली आहेत, अनेक आंदोलनं झालेली आहेत. त्याचप्रमाणे आणि सर्वांनी आपल्याला एक बार हात वरती करा. जय सेवा, जय सेवा। सन्माननीय शंकररावजी नेवारे, सन्माननीय शंकररावजी नेवारे, येऊ द्या एकदाचा, मी बोलणार असो।
माझं नाव सचिन चचाने आहे, यवतमाळ. मी या आदिवासी गोंडगवारी जमात संघर्ष कृती समितीचा कार्यकारी संयोजक व उपोषणकर्ता म्हणून या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहो. आणि आमच्या आज या मोर्चाच्या माध्यमातून जे आम्ही या शासनाला आमचा आक्रोश जे दाखवत आहोत, तर त्या दाखवण्यामागचा उद्देश हा 2023मध्ये, 14 डिसेंबर 2023मध्ये आम्ही याच पद्धतीचा लाखोच्या संख्येने आम्ही मोर्चा काढला होता. आणि मोर्चाच्या संदर्भातून आम्ही एक डिमांड केली होती की या राज्य शासनानं आमचा जे 85चा GR आहे, त्याच्यामध्ये जे गोंडगवारी नावाची जे संस्कृती जे दाखवलेली आहे, ते चुकीची आहे. आणि 18/12/2020मध्ये जे माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या जजमेंटनुसार त्या पॅरा नंबर 83मध्ये जे संस्कृती दिलेली आहे गोंडगवारी जमातीची, की वाघोबा, नागोबा आणि ढाल पूजणारे हे गोंडगवारीची संस्कृती आहे, तर त्या संस्कृतीनुसार त्या 85च्या GRमध्ये त्या संस्कृतीची माननीय सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार दुरुस्ती करावी, यासाठी आमची हे मोर्चाच्या स्वरूपात आम्ही आज धडकलेलो आहोत. आणि आज हे 85चा GR हा दुरुस्त झाला पाहिजे माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार. या डिमांडसाठी आम्ही आज इथे या ठिकाणी या नागपूर अधिवेशनामध्ये धडक दिलेलं आहे. आणि ही मागणी जोपर्यंत आमची मान्य होणार नाही, तोपर्यंत आम्ही या नागपूरमधून बाहेर पडणार नाही आणि हे जागा सुद्धा सोडणार नाही आहे, हे आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.